सहकारी बांधव आज आपण या ठिकाणी आपल्या विविध मागण्या घेऊन त्या ठिकाणी एक दिवसीय धरणे आंदोलन आपण करत आहोत आपण पाहतोय की व्हाईस ऑफ मीडियाच्या माध्यमात गेली चार वर्षापासून पत्रकारांच्या विविध प्रश्नावर आपण सरकार बरोबर भांडतोय आणि त्याचा पुढला टप्पा म्हणून आज आपण सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आपल्याकडे आपल्या मागण्यासाठी पत्रकारांच्या वेगवेगळ्या अडचणी आहेत त्या अडचणी सोडण्यासाठी म्हणून आपण सरकारकडे मागणी करतोय त्या अनुषंगानं आज आपण धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणं आंदोलन घेतलं होतं आपण पाहतोय की सातत्यानं गेल्या चार वर्षापासून पत्रकाराचं अधिस्वीकृती धारक असते अधिस्वीकृतीचा विषय असल आपण जे काय साप्ताहिकाच्या अनुषंगाने बसलो आपण साप्ताहिक साप्ताहिकांना जे काही जाहिरातीचा जो काही दर आहे तो वेगवेगळ्या पद्धतीने दिला जातो तर तो, तो, तो सरसकट व्यवस्थित सगळ्यांना दिला पाहिजे या मागण्या घेऊन आपण इथं बसलोय आपण पाहतोय की पाच मुद्द्यावर आपण व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून राज्यभर देशभर आणि जगभरात काम करतोय त्या अनुषंगाने स्टेप बाय स्टेप आपण वेगवेगळे आंदोलन आपण आता सातत्यानं करत राहणार आहोत आपलं ट्रेनिंगचा सुद्धा एक विषय आहे तो ट्रेनिंग सुद्धा आपल्या लोकांचा आपला सहकार्यांचं आपलं होणार आहे सांगायचा मुद्दा एवढाच आहे की आपण आपल्या व्हाईस ऑफ मीडियाच्या माध्यमातून पत्रकारांना जेवढे शक्य आहे पत्रकारांचे जेवढे काही प्रॉब्लेम आहेत तेवढे तेवढे प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करण्याचा सा, सातत्याने प्रयत्न करणार आहोत त्यासाठी तुमच्या सगळ्यांची ताकद सदनाच्या पाठीमागा राहिली पाहिजे आणि सातत्याने ज्या ज्या वेळी आम्ही आवाज देऊ व्हाइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून माद्दे त्या त्यावेळी आपण आंदोलनाला इथे उपस्थित राहाल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जगात एक्केचाळीस देशात व भारतात नंबर एक असणाऱ्या मीडिया या संघटनेच्या वतीने आज महाराष्ट्रभर शासनाच्या विरोधात एक दिवशी आंदोलन करण्यात येत आहेत आंदोलनाचा उद्देश असा आहे की कारण बऱ्याच पत्रकारांच्या मागण्या असून त्या शासनाने मान्य केलेल्या ना नाहीत त्याप्रमाणे व्हाईस ऑफ मीडिया दारा यांनी एक दिवसीय धरणे आंदोलनामध्ये आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये दैनिकाप्रमाणे साप्ताहिकांना बी जाहिराती देण्यात याव्यात साप्ताहिकाची व दैनिकाची द्विवार्षिक पडताळणी पाच वर्षाला करण्यात यावी अधिसूकृत पत्रकारांना जाहिरातीत दरवाढ करण्यात यावी अधिस्वीकृती पत्रकारांच्या ज्या द्या त्या रद्द करून सरसंगट सर्व पत्रकारांना अधिस्वीकृती धारक देण्यात यावे आरे नायकडून असलेल्या नवीन शिथिला नवीन आठ जाचा गाटे शिथिल करण्यात याव्यात जिल्ह्यातील सर्व नगर परिषद नगरपालिका नगरपंचायत व ग्रामपंचायतच्या या राष्ट्रप्रमाणे सर्वांना जाहिरात देण्यात याव्यात पत्रकारासाठी विमा व आरोग्य आरोग्य विमा मोफत सवलत देण्यात यावी रेल्वे प्रवासाची असणाऱ्या दिवशी धारक पत्रकारता पत्रकारिता सुरू करावी या व अशा अनेक मागणी घेऊन आम्ही एक दिवशी आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालय समोर करत आहोत या आंदोलनाची शासनाने दखल घ्यावी यापेक्षा आम्ही तीव्र आंदोलन करण्याच्या विचारात आहोत या ठिकाणी आज आपण व्हॉइस ऑफ मीडिया धाराशिव जिल्ह्याची जी शाखा आहे त्याच्या वतीनं आपण पूर्ण जिल्ह्यातील साप्ताहिक सर्व पत्रकार बांधव या ठिकाणी आपण जमलेलो आहोत आणि आपण लोकांच्या समस्या मांडत असतो परंतु आपल्याही समस्या असतात आणि ह्या समस्या मांडण्यासाठी सरकारपर्यंत आपल्या त्या समस्या पोहोचवण्यासाठी व्हाईस ऑफ मीडिया आवाज उठवतात जगातली सगळ्यात मोठी संघटना मानली गे गेलेली ही व्हाईस ऑफ मीडिया संघटनेच्या वतीनं आज आपण या ठिकाणी एक दिवसीय धरणे आंदोलन आपण करत आहोत जेणेकरून या साप्ताहिक किंवा इतर पत्रकारा बांधवाच्या ज्या काही समस्या आहेत त्या सरकारपर्यंत पोहोचाव्यात नवनवीन कायद्यामध्ये ज्या काही सुधारणा करून ज्या सरकारनं ज्या पत्रकार बांधवांच्या समोर काही समस्या निर्माण झालेल्या आहेत त्या समस्यामध्ये शिथिलता कशी निर्माण करता येईल किंवा सुलभता कशी येईल या संदर्भात आपण शासनाकडं विविध मागण्यासाठी या माध्यमातून निवेदन देत आहोत त्यांच्याकडं ही मागणी करत आहोत आणि इथून पुढे देखील या व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून आम्ही आणि सर्वजण आपण विविध मागण्यासाठी म्हणा किंवा समस्या मांडण्यासाठी इथे एकत्र येऊन लढा ला, देणार आहोत आणि यासाठी जे काही सर्व बांधव उपस्थित राहिले त्यांचे मी आभार व्यक्त करतो धन्यवाद ताजे अपडेट मिळवण्यासाठी उस्मानाबाद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका